नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दिवसभर घरी असणाऱ्या महिला ह्या काही जणी साडी नेसतात तर काही जणी ड्रेस घालतात, तर बऱ्याच जणी ह्या गाऊनमध्ये असतात. जो तो आपल्या कम्फर्टनुसार कपड्यांची निवड करत असतो, पण गाऊन हे खूपच आरामदायक असल्याने भरपूर महिला घरी गाऊन घालण्याला खूप पसंती देत आहेत. पूर्वी गाऊन हे फक्त नाईटलाच यूज केले जायचे आणि गाऊनमध्ये तशा फारशी व्हरायटीज नव्हत्या, पण सध्या गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे गाऊनमध्येही भरपूर व्हरायटीज आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हालाही गाऊन घालायला आवडत असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच फॅशनमध्ये असलेला गाऊनचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या ट्रेंडिंग गाऊनमध्ये असे पॅचवर्क गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. ट्रेंडिंग बांधणी प्रिंट आणि नेकला पॅचवर्क डिझाईन्स असल्याने हे गाऊन अतिशय सुंदर आणि कम्फर्टेबल लुक देतात. तसेच या गाऊनच्या बॅक साईडला ॲडजस्टेबल not देखील लावलेले आहेत, त्यामुळे हे गाऊन तुम्हाला स्टायलिश आणि मॉडर्न लुक देतील. आणि ह्या गाऊनची प्राइस अगदी 400 ते 500च्या दरम्यान आहे. अतिशय सुंदर असे नाजूक बांधणी प्रिंट असून गाऊनच्या नेकला अतिशय सुंदर असे पॅचवर्क डिझाईन्स पाहायला मिळते, जे गाऊन तुम्हाला स्टायलिश आणि ड्रेस स्टाईल लुक देतात. आणि हे गाऊन बजेट फ्रेंडली असून अतिशय सुंदर कलर्समध्ये पाहायला मिळतात आणि असे गाऊन मार्केटमध्ये इझिली तुम्हाला मिळतील. आणि हे गाऊन कॉटनचे असल्यामुळे तुम्हाला कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक देतील. अनेक जणींना नेहमीच नवनवीन ट्रेंडी डिझाईनचे गाऊन ट्राय करायला आवडतात. अतिशय सुंदर बांधणी प्रिंट असल्यामुळे हे गाऊन तुम्हाला खूपच मॉडर्न व हाय क्लास लुक देतात. तसेच या गाऊनच्या नेकला अतिशय सुंदर असे डिझाईन्स देखील पाहायला मिळते. अनेक जणींना ट्रेंडी आणि स्टायलिश गाऊन ट्राय करायला आवडतात. जर तुम्हाला मॉडर्न आणि फॅन्सी गाऊन घालायला आवडत असतील तर तुम्ही असे अम्ब्रेला स्टाईल गाऊन ही नक्कीच ट्राय करू शकता. फॅन्सी स्लीव्ज आणि घेरदार असल्यामुळे हे गाऊन खूपच कम्फर्टेबल आणि मॉडर्न टच देतात. जर तुम्हीही दिवसभर घरी गाऊन वापरत असाल तर सिम्पल किंवा लो क्वालिटीचे गाऊन वापरण्याऐवजी असे ट्रेंडिंग आणि फॅन्सी गाऊन यूज करा, जेणेकरून तुम्ही दिवसभर फ्रेशही राहाल आणि तुम्हाला स्टायलिश लुक मिळेल. बऱ्याच महिला ह्या अगदी सिम्पल लो क्वालिटीचे किंवा अगदी गाऊनचा कलर जाऊपर्यंत, डल पडूपर्यंत असे गाऊन यूज करतात. मग त्या गाऊनमध्ये खूपच सिम्पल दिसतात. एकतर घरी आपण फारसा मेकअप करत नाही, काही जण तर फक्त आंबाड्यावरच असतात आणि अशात जर तुमचे गाऊन ही डल असतील तर तुमचा ओव्हरऑल लुकसुद्धा डल वाटेल. त्यामुळे दिवसभर घरी तुम्ही फ्रेश आणि नीटनेटके कपडे वापरा. डेली यूजसाठी असे फॅन्सी आणि ट्रेंडी पॅटर्नचे गाऊन यूज केला तर गाऊनमध्येही तुम्ही तितक्या स्मार्ट आणि एलिगंट दिसाल. जर तुम्हाला सुद्धा हे ट्रेंडी गाऊन डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.